हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to back my new vlog. तर आजचा व्हिडिओ आहे माझ्या भावाच्या बड्डेचा. तर हा बघा बड्डे बॉय, असा त्याचा 25वा बड्डे आहे. आणि इथं
तर मामाच्या बड्डेनिमित्त हा किट्टू इथं डान्स करत आहे. बघू शकता तुम्ही किट्टूचा डान्स, खूप छान त्याने असा डान्स केला आहे. त्याचा डान्स बघून सखीला तर खूपच आनंद झाला होता. त्याच्यानंतर माहीने पण मस्त छान असा डान्स करून घेतला आणि तिचा डान्स बघत बघत तर सखी पण तिच्यासारखं ट्राय करत होती डान्सचा. तर ह्या पोरांनी तर खूप छान एन्जॉय केलं होतं. आणि माझ्या भावाचे म्हणजे राजचे खूप सारे मित्र, आम्ही त्याला सगळे लाडाने सोन्या म्हणतो, तर तुम्ही जरा सगळ्यांनी समजून घ्या. तर सोन्याचे सगळे फ्रेंड्स वगैरे पण आले होते आज घरी. खूप छान असं मस्त आम्ही सेलिब्रेशन वगैरे केलं, ते तुम्ही पुढे बघालच.
तर तुम्ही त्याचे सगळे फ्रेंड्स वगैरे सगळे आले होते. इथं मम्मी त्याचं औक्षण वगैरे करून घेत आहे. नंतर आम्ही सगळ्यांनी त्याच्या 25 दिव्याने त्याचं औक्षण वगैरे करून घेतलं.
Happy birthday to you. Happy birthday, dear Raj. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Raj. Happy birthday to you.
छान असा बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही सर्वांनी त्याच्यासोबत फोटो वगैरे काढून घेतले आणि तुम्ही तर बघू शकताच इथं सगळेजण किती खुश दिसत आहे. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ बघायला आवडत असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.